मी दोन चार ठिकाणी मठात असेच गेलेलो आहे, म्हणजे त्याचं ते नाव सांगत नाही मी कुठं कुठं गेलो, परंतु इथली जी सोय आहे ती तुम्हाला दुनियात कुठंच मिळणार नाही. आणि इथं जी माणुसकी आहे ती तुम्हाला कुठंच भेटणार नाही. कारण मी ज्यावेळेला सुरुवातीला दोन तीन ठिकाणी गेलो तिथं कार्य चांगलं आहे, महाराजांचं सर्व चांगलं आहे, पण ती बोलतात ना चहापेक्षा किटली गरम अशी परिस्थिती आहे. आणि ज्यावेळेला आम्हाला हे बातमी लागली मुंबईवरून, आम्ही हुडकीत हुडकीत इथपर्यंत आलो. पण ज्यावेळेला इथं आम्ही सुरुवातीला आलो इथं त्याला म्हटलं लय मस्त आहे, पण दोन गुरुवारी आम्ही इथं आलो, तीस दुसऱ्या गुरुवारी ह्या मुलगीचं आम्ही ते सगळं निघून गेलं. चिंतन श्री gurudev datt.
भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी, भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी.